दिंडोली लोकसभा मतदारसंघाचे वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार सौ मालती यांचा येथे प्रचार दौरा शहरात वंचित बहुजन आघाडीचा फटाक्याच्या आतिषबाजीने शहरात वंचित बहुजन आघाडीच्या दिंडोली लोकसभा उमेदवार मालती थविल यांचे जोरदार स्वागत करण्यात आले तर यावेळी मोठ्या संख्येने वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते उपस्थित होते नांदगाव येथील वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते तर पत्रकार बंधू तसेच वंचित बहुजन आघाडीचे तालुका अध्यक्ष बाळासाहेब बोरकर यांनी आपल्या मालतेताईला निवडून आणू असे आश्वासित केले तर प्रत्येक नागरिकांपर्यंत जाऊन प्रत्येकाला सांगेल की वंचित बहुजन आघाडीला मतदान करा अशी ठामपणे सांगितले यावेळी आलेल्या या कार्यकर्त्यांसाठी तसेच पत्रकार बंधूंसाठी चहा पाळण्याची व्यवस्था सुद्धा यावेळेस केली होती त्यानंतर पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती यावेळेस मला निवडून द्या तुम्हाला पाणी मी देईल अशी ठामपणे मालती थविल यांनी पत्रकार परिषद मध्ये सांगितले तर संपूर्ण गावागावात जाऊन सांगेल की वंचित बहुजन आघाडीला मतदान करा आणि निवडून द्या अशी बाळासाहेब बोरकर यांनी पत्रकारांना सांगितले आवाज जनतेचा न्यूज मुख्य संपादक अनिश शेख मनवाड दिंडोरी मतदारसंघामध्ये आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांनी मालतीताई थविल यांना उमेदवारी दिलेली असून मालतीताई या दिंडोरी मतदारसंघामध्ये जे काही प्रश्न आहेत जनसामान्यांचे प्रश्न असतील बेरोजगारांचे प्रश्न असतील शेतकरी उद्योजक उत्पादक कांदा उत्पादक शेतकरी द्राक्ष उत्पादक शेतकरी यांचे जे प्रश्न आहेत त्या प्रश्नावरती मालतीताई काम करणार आहेत जे काम इथे भारतीताई पवार यांनी गेल्या पाच वर्षामध्ये केलेलं नाही ते काम मालतीताई वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून आपल्या सर्वांसाठी करणार आहेत त्याकरिता दिंडोरी मतदारसंघातील सर्व मतदार बंधू भ भगिनींना मी आवाहन करते की आपण सर्वांनी या ठिकाणी एक नारा सर्वांनी लक्षात घ्यायचा आहे ज्यामागील खासदारांनी आपल्या कुठल्याही सुखदुःखामध्ये दुःखामध्ये हजेरी लावली नाही आणि मतदारसंघातील कोणतेही प्रश्न सोडवलेले नाही अशा खासदारांसाठी एकच म्हणेल की भारती बघाव और मालती लाव यासाठी आपण आपल्या मतदारसंघातील सर्व बंधू आणि भगिनींनी या यांना एकच आवाहन करते की त्यांनी वंचित बहुजन आघाडीच्या मालतीताई थविल यांना प्रचंड भरघोस मदानी विजयी करायचा आहे नमस्कार जय मल्हार जय भीम जय शिवराय जय आदिवासी जय एक लव एक सलाम वालेकुम आज आपण सर्वजण इथं जमलात आणि आमच्या उमेदवारी जाहीर झालेल्या अधिकृत उमेदवार माहिती काही आज आज आपल्यासमोर सर्वांच्या समोर नांदगावकरांना भेटण्यासाठी दिंडोरीवरून इथं आल्यात त्या दिंडोरी जरी लोकसभेच्या उमेदवार असतील परंतु त्या निफाडमध्ये राहिला आहे आणि आपल्याला हाकेला हो जाणारा निफाड आपण नाशिकला जाताना ताईंच्या घरी जाऊन एक कब्बर चहा पिऊन जाऊ शकतो अशा ठिकाणी ते राहतात मी सर्व समाजातील बांधवांना सांगू इच्छितो की धनगर समाजाचा प्रश्न असेल इथं मुस्लिम समाजाचा प्रश्न असेल इथं मागासवर्गीय सर्व समाजाचे प्रश्न असतील तर ताई तुम्हाला हे सर्व प्रश्न आम्ही सर्व जनता तुमच्यावर विश्वास ठेवणार आहे तुम्हाला निवडून देणार आहे परंतु तुम्हाला हे लक्षात ठेवा लागणार आहे हा बाळासाहेब बोरकरांचा शब्द की येणाऱ्या काळामध्ये तुम्ही निवडून जाल तेव्हा या गोरगरीबाचे प्रश्न आपण मार्गी लावाल अशी मला शब्द तुम्ही दिला पाहिजे आणि तुम्ही बाळासाहेब आंबेडकरांना शब्द दिला आहे तर मला देण्याची गरज नाही जे बाळासाहेबांनी उमेदवार दिले नक्कीच ते शब्द पाळणारे असतील कारण मी नांदगाव तालुक्याचा तालुका अध्यक्ष आहे सर्वांना माहीत आहे माझ्यावर किती दबाव चाललेला आहे मला किती अपेक्षा किती फोर्स चाललेला आहे आम्ही तुम्हाला हे देतो आम्ही तुम्हाला ते देतो नाहीतर आम माझ्यावर खोटे ॲट्रॉसिटीचे गुन्हे दाखल होत आहे परंतु मी आम्ही घाबरत नाही आणि आमच्या उमेदवारही कोणाला मोजत नाही येणाऱ्या काळामध्ये लोकांनी सांगितलं कुठल्या तरी एखाद्या चोरांनी की त्यांना लाखाने विजयी करू आम्ही सांगतो काही तुम्हाला तीन लाखाचं लीड आम्ही या दिंडूर तालुक्यातून देऊ आमचा हा शब्द आहे आणि एवढे बोलतो सगळ्या मतदारांना आवाहन करतो सर्व समाजातील आरक्षणाचा जो मुद्दा असेल काही तुम्ही मार्गी लावाल आणि गोरगरबांना न्याय मिळवून द्याल अशी तुमच्याकडून अपेक्षा बाळगतो आणि सगळ्यांना शब्द देतो ताईंच्या वतीने जे काम असेल ते मी नांदगाव तालुक्यामधून करून देईल कारण बाळासाहेबांचा सा आंबेडकरांचा हा शब्द आहे बाळासाहेब आंबेडकर म्हणजे कार्यकर्ता आणि कार्यकर्ता म्हणजे बाळासाहेब आंबेडकर